तर एकदम अं, आता सगळे अं, जाण्यासाठी रेडी झालेत. विराज एकच मिनिट, विराज विराज लगी इथं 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 उभा राहा विराज, इथं उभा राहा.
चल विरा इकडे.
तर विरा विराजला जायच्यासाठी गडबड झाली. विराज तू तू अगोदर तुला दाखवतो. विराजला गडबड झाली. आम्ही चाललो कारखान्यावर. कुठे चाललो विराज? हा, तर कोण कोण चाललंय?
मम्मी
मम्मी, दीदी, तू आणि मी. आपण आम्ही चाललो कारखान्यावर. कारखाना म्हणजे तिथं अं, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तर तिथं जाऊन दर्शन घेऊन माघारी येणार आहेत आम्ही सगळे. आणि सर्वजण नटलेलो आहेत. तर निघलो अं, कारखान्यावर. बघू आमचा तिथं कारखाना म्हणजे नावच कारखाना आहे तिथं, साखर कारखाना म्हणून कारखान्यावर. डिंक थांब, आता जायचंय. तर एक मिनिट हा. सगळे रेडी झालेत. कल्याण रेडी झाली, दीपाल रेडी झाली आणि सर्वजण सुंदर असे नटलेत. तर बघा अं, कसं असतं मेकअप केलं ना, बारीक बारीक गोष्टी केल्या त्यांनी, नथ, फुलं, सर्व साधं साधं सिंपल आहे, पण असं बदल, हाताची गडी, किती मेकअप केलाय बघू. आता सरळ उभा राहा. काय काय घातलं बघू. केस पुढं आवरलेत, चंद्रकोर लावली, नाकात काय नथ का काहीतरी आहे, हार. आयु बाबू बाबू नटले, लय नटली भाऊ कल्याणी. तर दीपा मॅडम, तर बघा दीपाली पण मॅडम कशा नटल्यात, काजळ वगैरे लावलंय, नथ, फुलं, हार. हा दीपा मॅडमचे केस, अरे विणी लय भारी गेली. थांबतो तीच, थांब थांब, कॅमेरा मला चपकून हो का, किती मस्त विणलंय, इथं फुल लावलंय. आणि एक मिनिट इकडे बघ थोडी. मॅडम आज नटल्या शिवजयंतीला. बघ आता इकडेच बघ, इकडेच बघ एक मिनिट. तर मस्त वाटतात, हसरा चेहरा, नथ वगैरे सगळं. हा हात जोड बरं, हात जोड बरं.
हात जोडायचे कुणाला जोडायचे?
हा, तसं तसं हात जोडल्या, असं जोडल्या नाही तरी भारी वाटतंय ना. विराज एक मिनिट, एक मिनिट बाळा, बाळा. हा हा थांब.
जम जम मध्ये कसं जम जम जम
हा हा एकच मिनिट. हा हा जम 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 जम. हा मॅडम
जम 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 मध्ये
मॅडम इकडे कॅमेरा. हा तर आता थोडं हसल्या चेहरा करा, हसरा चेहरा दोघी दोघी इकडं माझ्याकडे बघा, मस्त एकदम. हा हा तर दीपा हसरा चेहरा करा, मस्त आला तुमची शूटिंग ह्याच्यातच गेली. एक मिनिट जायचंय अजून. ओके चला.
चला विराजला लय गडबड झाली. शटर लावलं तुम्ही?
हा लावतोय आता, आवरलंय ना, चला गाडी घेतो.
शाय बाबा
कोण लागत पिल्लू?
तर आलोच जाऊन कारखान्याहून आत्ताच.
हा, आता चालू आहे कारखान्यात.
तर मस्त एकदम नाही का, दीपाली आणि मी आणि दिदी विराज सगळेजण गेलो. तर तिथं काय स्पीकर चालू होते, त्याच्यामुळे तिथं काय बोलता नाही आलं जास्त आणि गाणे चालू होते, त्याच्यामुळे म्हणलं चला ते नकोच आपलं, इथं आल्यावर बोलू.
हा,
तर मस्त एकदम भारी झालं, दर्शन वगैरे झालं, दुपारी झालं.
उन्हाने तर कसं झालं डोळ्यांना.
ऊन लय पडलेलं आहे आणि एक तर सकाळी जायला पाहिजे होतं, नाही तर तिसरा पारा. पण सकाळी दुकान चालू आहे आणि आता बी दुकान आम्हाला उघडायचं आहे, त्याच्यामुळं आम्हाला जा जाता आलं चार वाजता.
आता चला लय गिऱ्हाईक ओरडते.
चार वाजता पण ऊन होतं, आता पाच वाजलेत फार, तरी भरपूर असं ऊन आहे. आता गिऱ्हाईक येईन दुकानाला.
हा,
आणि त्याची त्याच्यात तो काय केलंय, काजळ लावलंय सगळं डोळ्याला पाणी खाली उघड येतंय.
पाणी आले सगळं आता.
हां, काजळ कमी लावायला पाहिजे होतं. तर मस्त असा दीपालीनी मेकअप केला होता आज सुंदर, त्याच्यामुळं म्हणलं चला आज घेऊन जावा, दर्शन वगैरे आपलं घेऊन यावा महाराजांचं.
हम्म.
तर या बरं पुढं असं तर काळपाट बी दिसतंय थोडं थोडं नाही का, काऊन काय ते असं ना डोळे काळे दिसायले.
हा ना, लय डोळे माझे काळे दिसायला लागले आता. पाणी आलं तर लय डोळ्यांना.
पण तुझे असं चेहरा आहे ना इतकं काळपट आलंय ना, काय मिळच लागेल ना एवढ्यात.
हम्म, लय वांग आलाय आता.
कशामुळे आलं एवढा नव्हता पण भरपूर यायला लागलं.
वांगच लय आला.
चला ते आहे असं.
सुटला काय?
मला एक जण म्हणलं होतं असं की जास्त काळा वांग आला ना तर मुलगी होती, जास्त चेहरा सगळा उडून धरला ना मुलगी असला त्याला चेहरा उडून धरते असं म्हणते.
हम्म हम्म
मग काय माहिती भाऊ, मुलगी जर झाली तर ठीकच आहे.
हो,
आता भारी दिसते जरा थोडी. इथं उजेडात मागं फुलं बिलं आहेत त्या साईडली नव्हती फुलं बघ ना कशी आहेत, लाल एकदम मस्त.
मी कधीच नव्हती काष्टा साडी घातली. हा, आजच घातली. हा, मग गुच्छाचे गुच्छ आले तर, गुच्छाचे गुच्छ आले तर.
हा प पलीकडे एकदा चेहरा कर, केस बघ तुझे, पलीकडे एकदा पलीकडे फिर. हां हां छान आहे छान आहेत. आज काष्टा साडी वगैरे मस्त घातली होती.
हम्म,
इकडे बघ. हां हां एकच मस्त आहेत आज. आज खूप नटली. आज दुखत आहे काय डोकं बिकं
मगाच्या धरून लय कसतरी होते.
असं ना. मेकअप चांगला केला होता आज. तर आलतो आष्टीहून तर म्हणलं चला आज थोडा वेळ काढून दीपालीला न्यावा, कल्याणी न्यावा, सगळ्यांना फिरून आणलं.
चल मी नीट करून राहू दे, चला.
काय अर्धा तास बी नाही लागला, आमच्या जवळ एक दोन तीन किलोमीटर.
अर्धा नाही, पंधरा वीस मिनिटात आलोत आपण जाऊन.
हां आपलं काय दोन तीन किलोमीटर आहे जास्तीत जास्त.
हम्म हम्म तीन किलोमीटर. हा,
हा मग किती येतं लय नाही. आम्ही शाळेत जायचो ना तेव्हा, चलत बी गेलो तर सायकलवर बी गेलेलो, असं काही नाही.
लय नाही.
चला दुकान उघडायचं.
हम्म.
आज काय शिवजयंतीनिमित्त फक्त फोटो आणि शूट आणि रील आणि फक्त शूटिंगच आहे. कारण आता चार वाजता मी म्हणजे इथं आलतो घरी, पाच वाजल्यात. आता पाच वाजेपर्यंत एक तासात सर्वजण आम्ही अं, जाऊन आलोच. विराज तू खेळतो की इथं? तर खेळ एकटा, आलो मी पुढं तर जाऊन. विराज बाळ, विराज चल आलो बाळा.
काय करू आता?
बसलो होतो आंब्याखाली एकटाच मी. आमचा विराज बाळ. हा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर ना, टाटा कर ना बाळ.
बघत होत.
अयो किती खुशी आहे. अयो मामा
डीसीबी लावून द्या ना.
जेसीबी लावून द्यायचं तुला आणि चल घरात गेले जेसीबी लावून देतो.
नाही लावून दे.
ओय मामा. तर बघा आता दीपालीचा मेकअप उतरल्यानंतर दिका दीपाली कशी दिसते, म्हणजे मेकअप एकदम म्हणजे काढल्याच्या नंतर.
भारी दिसते उलट मेकअप काढल्याच नंतर.
तर आज का मेकअप केला तेव्हा चांगलं होती वाटत, कसं काय गाड्या?
काय माहिती.
हा खरं म्हणती, पण ते काजळ लावलं तर किती काळं काळं दिसायला लागले.
खरं म्हणा. हा ना, ते का उतरलं, मी काय करू?
उतारलं वय. तर जास्त मेकअप केला ना ओव्हर ते बी चांगलं नाही वाटत. हा थोडंसं नॉर्मलच मेकअप केला ना तर सुंदर असं दिसतं माणूस.
हम्म. हम्म.
तर अं, बरं आता एकदम मस्त आहे. तर काय माहिती होतं हा आता आज शिवजयंतीचं अं, एकदम भारी अं, दर्शन वगैरे झालं, क- गर्दी बी नव्हती आणि फोटो काढायला वेळ भेटला आणि मस्त वाटलं आहे की नाही?
झालं हा. असं झालं. हा हा.
हं? तर चला आता पार एकदम सहा वाजत आल्यात, म्हणजे थोडंसं क्लिअरिटी अजून बी कमीच आहे वातावरण हे झाल्यामुळं.
कमीच. हा.
तर आजचा कसं वाटलं, म्हणजे तुला चांगलं वाटलं की नाही आल्यावर?
भारी वाटलं आज शिवजयंती मला.
हा, एकदा दर्शन घेऊन आलं तर चांगलं वाटलं आहे की नाही?
हा.
तर मग आता आता बघू उद्या सकाळचा व्हिडिओमध्ये. आता सध्याला कसं आहे, गिरायकाला आता गिरायक द्या, भरपूर गिरायक थांबले आमचं शूटिंग चालू असलं तरी, कारण ते म्हणजे तुमचं बोलून घ्या.
हा.
ओके ठीक आहे, त्यांना नाही दाखवत, थोडं थोडं लाजत असतील.
ओके बाय. हा.
बाय कर सगळ्यांना.
हे करा.
तर आजचं आजचं महत्वाचं, थांब थांब, व्हिडिओ जर आवडला तर
काय? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, तर महत्वाचं आजच्या व्हिडिओला जर नवीन कुणी आला असेल तर सबस्क्राईब करून जा, बेल घंटीला क्लिक करून जा, म्हणजे काय होईल पुढच्या व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि बघता येईल.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
शेवट सर्वांना बाय बाय.
बाय.
ओके.
गिऱ्हाईक.